I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson thirty six.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
My sister can speak Gujarati. She can sing. She can dance. She can't draw.
My father can read English. He can cook. He can draw. He can't play cricket.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आज आपण आपल्या घरच्या लोकांबद्दल काही बोलणार आहोत. आधी वेगवेगळी मुलं आपल्या आईबद्दल मला सांगणार आहेत. तिला काय काय करता येतं ते सांगणार आहेत. प्रत्येक वेळेस घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील. मग त्या मुलांनी आपल्या आईला काय करता येतं त्याबद्दल सांगायचं. दोन वाक्य इंग्रजीत सांगायची हं. माय मदर can किंवा शी कॅन असं वाक्य सुरू करायचं. एक जण तयार? सांग तर मग, तुझ्या आईला काय काय करता येतं ते इंग्रजीत दोन वाक्यात सांग.
गुड. आता आपल्या वडिलांना काय काय करता येतं त्याबद्दल बोलायचं. त्यांना कोणती भाषा बोलता येते, त्यांना गाणं गाता येतं का? जे काही वडिलांना करता येतं ते इंग्रजीत सांगा. माय फादर can किंवा he can असं वाक्य सुरू करायचं. चला, टीचर सांगतील त्यांनी तयार व्हायचं. तुझ्या वडिलांना काय काय करता येतं त्याबद्दल दोन वाक्य इंग्रजीत सांग. सुरू कर. गुड. आज शिकलेल्या वाक्यांचा सराव पाठानंतर टीचर घेतीलच, पण आता आपण एक मजेदार गोष्ट ऐकूया.
हॅलो दोस्तांनो, मी गमत्या. आता तुम्ही काही गंमत ऐकणार आहात. यातलं मराठी तुम्हाला कळेलच, पण इंग्रजी ऐकून समजतंय का ते बघा. अहो, असंच ऐकून ऐकून आपण शिकत असतो नाही का? आणि हो, हा जो संपूर्ण कार्यक्रम तुम्ही ऐकताय ना, त्यात अधूनमधून मी अशाच गमती घेऊन येत जाईन.
I love to play my flute. I play my flute all day.
श्श्श. ए, ती तुझी बासरी घेऊन बाहेर जा बरं. मला किती काम आहे. मला काहीच वाचता येत नाही या आवाजात.
My mother doesn't want to hear my flute. I will go outside and play it. I'll sit on this mat and play my flute.
What's this? This mat is moving. ह्या सतरंजीत जादू आहे की काय? हे काय होतंय? अरे, ही सतरंजी उडायला लागली. This mat is flying. मी घट्ट धरून बसतो, नाहीतर पडीन मी. किती उंच उडालो आहे मी, अगदी आकाशात, ढगाजवळ. सगळं किती लहान दिसत आहे ह्या उंचीवरून. There is my house down there. My house looks so small. I can see hills and rivers and fields. Where am I going? ते पहा तिथे जंगल. ही सतरंजी मला जंगलावरून घेऊन जाते का काय? अरे, ही तर खाली यायला लागली. जंगलात उतरते का काय? हत्तीच्या पाठीवर. जादूच्या सतरंजीनी मला आणून हत्तीच्या पाठीवर बसवलं. I am sitting on an elephant. ओ हत्ती साहेब, what's your name?
I am Aslam.
Where are we going? कुठे चाललोय आपण?
Wait, you will see.
समोर एक राजवाडा दिसत आहे. मला राजाकडे घेऊन जातोय हत्ती. जंगलाचा राजा म्हणजे लायन. बाप रे!
Who are you?
I am Ramesh.
And what is that in your hand?
My flute. I can play the flute.
Play for me. Wonderful! You can play your flute with the jungle band.
Yes, that will be great. But now I must go home. माझी आई माझी वाट पाहत असेल. मी उद्या येईन. I will come tomorrow.
Yes, go home now. Your mother is waiting.
जादूच्या सतरंजीनी किती पटकन मला घरी आणलं.
रमेश, लवकर ये. कुठे गेला होतास?
जंगलात गेलो होतो.
काहीतरी काय बोलतोस? जेवायला चल, उशीर झालाय.
सकाळ झाली. चला, आज मी परत जंगलात चाललो माझ्या जादूच्या सतरंजीवर. काय मज्जा!
रमेश, रमेश, कुठे जातोयस? धरा धरा, माझ्या मुलाला वाचवा.
आई, तू घाबरू नकोस. तू पण ये माझ्या बरोबर. चढ वर पटकन. We will go to the jungle. Sit on this mat.
जंगल? बाप रे, जंगलात जातोय आपण. आपल्याला प्राणी खाऊन टाकतील.
नाही आई, घाबरू नकोस. ते माझे मित्र आहेत. I will play my flute with the jungle band. हे बघ सर्व प्राणी. मित्रांनो, this is my mother. चला, आपला बँड सुरू करूया. Let's start. One two three.
Good. Shabash. I am very happy.
आवडली ना गोष्ट? मगाशी केला तसा सराव आता इतर मुलांनाही करायला मिळेल. रेडिओ बंद करून पुढची पंधरा मिनिटं टीचर हा सराव घेतील. My father can, he can आणि माय मदर can किंवा शी कॅन या शब्दांनी सुरू होणारी वाक्य तयार करायची. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनी.